संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाचे वाटप, थंडीपासून बचावासाठी उबदार चादरींचे वाटप. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान लिहून देशाला सुपूर्द केले. त्यानिमित्त आज देशात 75वा अमृत महोत्सवाची संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त माजी महापौर अनिता सोन कांबळे व रवी सोन कांबळे मित्रमंडळाच्या वतीने आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी शहरातील दर्गा रोड परिसरात पाल ठोकून राहत असलेल्या आदिवासी समाजातील गरीब नागरिकांना संविधानाचे वाटप करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये दिलेले हक्क आणि अधिकारांची माहिती आदिवासी समाज बांधवांना देण्यात आली. याचबरोबर सध्या थंडीचे दिवस असून उघड्यावर वास्तव्यास असलेल्या या आदिवासी समाजातील लहान मुले, महिला यांचा थंडीपासून बचाव व्हावा या उद्देशाने त्यांना उबदार चादरींचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक मिठूभाई, मौलाना जहांगीर नदवी, माजी महापौर अनिता सोन कांबळे, प्रल्हाद आवचार, रवी सोन कांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वाव्हाळे, Premanand Bansode, TS Sugandhe, DR Jadhav, Gangadhar Kamble, Prashant Warkari, Deep Londhe, Avinash Ambhore, Bhushan Jadhav Mhaske, Ashok Kale, Devrao Wavhale, Rahul Ambhore, Arjun Kharat, Sopan Sitaphule, Madhukar Waghmare सह रवी सोन कांबळे मित्रमंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
संविधानाचा अमृत महोत्सव दिवस आहे, वर्ष आहे आणि या वर्षी संविधान अशा लोकांना वाटप करण्यात आला ज्यांना संविधानाची माहिती नाही आणि त्याला संविधान देण्याचा उद्देश असा आहे की त्याला माहीत झाला पाहिजे की माझे काय अधिकार आहे आणि जे अधिकार या संविधानाने आम्हाला या देशात दिले आहे त्या संविधानामार्फत आम्ही कसे जगू शकतो आणि कसे आम्ही आमचे हक्क या लढायातून घेऊ शकतो. ज्यामुळे आज जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्यांचे आज 75 वर्ष होत आहे आणि त्या 75व्या वर्षीही ही आज दलित, आदिवासी आणि मुस्लिम समाज, मायनॉरिटी आणि इतर अनेक समाज जे या देशात आपल्या हक्कापासून वंचित आहे त्यांना आपले हक्क कसे मिळविता येते हे संविधान आम्हाला ह्या संविधानाद्वारे आम्हाला हे आमचे हक्क मिळण्यासाठी हे संविधान आम्हाला राहत दिसतो आणि रास्ता दाखवितो. त्यासाठी मी आज जे कार्यक्रम रवी सोनकांबळे आणि त्यांचे सर्व संबंधितांनी जे घेतले, त्यामुळे मी त्यांच्या आभारी आहे. आणि त्यांनी आज अशा जागी ज्या झोपडपट्टीमध्ये जे रोट्या टाकून, रावट्या टाकून जे येथे राहत आहे, त्यांना संविधानाचे अधिकार समजून सांगण्यासाठी त्यांनी जे कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांचे भरपूर आभारी आहे आणि त्यांना या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा देतो. मला समजायला पाहिजे आणि जर सगळे समजले तर हे संविधान वाचू शकेल. आणि जर आम्ही पैशा खाली आणि वोट विकलो तर ते संविधान धोक्यात येणारच आहे. आणि या संविधानासाठी आम्हाला लढा देण्याची गरज आहे आणि हे लढा सर्व मिळूनच देऊ शकतो हो आणि त्याच्याशिवाय संविधान वाचू शकत नाही.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.